परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या 74व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 23वा. नैनम छिंदंति शस्त्राणि नैनम दहति पावकाः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. पहा, अर्थ असा आहे की शस्त्र याला म्हणजे शरीराला कापू शकत नाही, अग्नी याला जाळू शकत नाही, पाणी याला ओले करू शकत नाही आणि वायू याला सुकवू शकत नाही. पहा, भाषांतर असे आहे की यास कोणतेही शस्त्र छेदू शकत नाही, तसेच यास अग्नी जाळू शकत नाही, पाणी याला ओले करू शकत नाही आणि वारा याला सुकवू शकत नाही. याला म्हणजे शरीरीला, देहीला, हे लक्षात घेतलं पाहिजे. अजून इथे आत्मा असा शब्द अजून वापरलेला नाही, पुढे आपण पाहू ते. या शरीरीला शस्त्र कापू शकत नाही, नैनम छिंदंती शस्त्राणी चा अर्थ आहे, कारण हे प्राकृत शस्त्र तेथपर्यंत पोहोचूच शकत नाही. जेवढी म्हणून शस्त्रे आहेत ती सर्व पृथ्वी तत्वापासून उत्पन्न झालेली असतात. हे पृथ्वी तत्व या शरीरीमध्ये कोणत्याही प्रकारचा विकार निर्माण करू शकत नाही. एवढेच नव्हे तर हे पृथ्वी तत्व शरीरीपर्यंत पोहोचूच शकत नाही, तर मग विकृती करण्याची गोष्ट तर दूरच राहिली. दिव्यास्त्रसुद्धा पहा पृथ्वी तत्वापासूनच बनलेली आहेत ती सगळीच्या सगळी. नैनम दहती पावकः. आधुनिक शस्त्रसुद्धा अगदी अणुबॉम्ब वगैरे हे जर बघितलं तर मूळ तत्व हे पृथ्वी तत्वच आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. अग्नी या शरीराला जाळू शकत नाही, कारण अग्नी तेथपर्यंत पोहोचूच शकत नाही, तर मग त्याचेकडून जाळणे कसे संभवते? तात्पर्य, अग्नितत्व ह्या शरीरामध्ये कधीही कसल्याच प्रकारचा विकार निर्माण करू शकत नाही. आता गॉड पार्टिकल शोधण्यापर्यंत शास्त्रज्ञ क्वांटम फिजिक्सच्या बाबतीमध्ये प्रयत्न करतायत. कुणी म्हणते की आता हे संशोधन संपलेलं आहे, याच्यात काही फार अर्थ नाही आहे, आणि कुणी अजूनही प्रयत्न करत आहे की काही लोकांनी ते देवकण सापडल्याचा दावासुद्धा केला. लक्षात घ्या, म्हणजे अणूच्या पलीकडे सुद्धा जे मूळ अस्तित्व आहे ते शोधण्याचा मानव प्रयत्न करतोय. इथे त्या मूळ अस्तित्वाचंच वर्णन भगवद्गीतेमध्ये आपल्याला सापडतंय पहा. आणि त्या मूळ अस्तित्वाला शोधण्यासाठी या गीतेच्याच अनुषंगाने आज प्रयत्न केले जातात, कारण ह्याच्यामध्ये हे वर्णन केले कुणीतरी, हे पूर्वजांनी आपल्या हे जाणलेलं होतं, त्यांना ते सापडलेलं होतं, म्हणून हे वर्णन करणं शक्य झालं. अशा प्रकारची श्रद्धा ठेवून विज्ञानसुद्धा श्रद्धेवर चालतं ते अशा पद्धतीने आपण केलेल्या पूर्वजांनी, आणि तेच पुन्हा नाकारलं जातं. काही गोष्टी त्याच्यातल्या शुद्ध ज्या आहेत स्वरूपातल्या, त्या शाश्वत ज्या स्वरूपातल्या आहेत त्या विज्ञान मग स्वीकारतं आणि त्याच्या अनुषंगाने पुढे पुढे सरकत राहतं. सातत्याने त्याच्यामध्ये टीका केल्या जातात. मागच्या गोष्टींचं मागे जे काही तत्त्व शोधली म्हणून सांगितलं जातं त्याचं खंडन केलं जातं, नवीन तत्त्व शोधली जातात. तर या सगळ्याचं मूळ तत्त्व इथे हे सत तत्त्व आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. परमात्मसिद्धी ज्याला आपण म्हणतो तिच्या प्रवासामध्ये हे सत जे अपरिवर्तनशील आहे लक्षात घ्या, ते जाणून घेणं फार गरजेचं आहे. शास्त्रज्ञ आत्ता जे प्रयत्न करतात ते असतच्या माध्यमातून करतात, पण ज्या ज्या शास्त्रज्ञांनी सतच्या माध्यमातून या देही किंवा शरीरीला गाठण्याचा प्रयत्न केला त्यांना ते सापडलेलं आहे पहा. आणि त्यांनी केलेलं त्याचं वर्णन सार्वत्रिक साधू संतांनी केलेलं वर्णन, ऋषीमुनींनी केलेलं वर्णन, शास्त्रज्ञांनी केलेलं वर्णन, संशोधकांनी केलेलं वर्णन एकसारखंच आहे. शब्दांमध्ये फरक असतील, तपशिलामध्ये फरक असतील, पण त्या मूळ तत्वाच्या त्या वर्णनामध्ये खूप साम्यस्थळ आहेत किंवा ते एकच आहे हे समजून घेतलं पाहिजे. नचैनम क्लेदयंत्यापो, पहा पाणी याला भिजवू शकत नाही कारण पाणी तेथपर्यंत पोहोचूच शकत नाही. तात्पर्य जलतत्व या शरीरात कसल्याच प्रकारचा विकार निर्माण करू शकत नाही. न शोषयती मारुतः, वारा याला वाळवू शकत नाही. अर्थात या शरीराला वाळवण्यास वारा असमर्थ आहे कारण वायू तेथपर्यंत पोहोचूच शकत नाही. तात्पर्य वायुतत्व या शरीरात कोणत्याही प्रकारची विकृती निर्माण करू शकत नाही. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूत म्हणवले जातात. भगवंतांनी यापैकी चारच महाभूतांविषयी म्हटले आहे की हे पृथ्वी, जल, तेज, वायू या शरीरात कोणत्याही प्रकारची विकृती निर्माण करू शकत नाहीत, परंतु पाचव्या महाभूत आकाशाविषयी काहीही चर्चा केलेली नाही. पहा, भगवंतांनी यापैकी चारच महाभूतांविषयी म्हटले आहे की जे पृथ्वी, जल, तेज, वायू शरीरात कुठले. आता हे आकाशतत्व यात फरक करत नाही असं कुठे म्हटलेलं नाही आहे. म्हणजे शस्त्रांनी पृथ्वीनी शस्त्र बनतात त्यांनी छेदलं जाऊ शकत नाही. नैनम छिंदंते शस्त्राणी, नैनम दहती पावका, म्हणजे तेज जे आहे, अग्नी जो आहे त्यांनी त्याला जाळता येत नाही. नचैनम क्लेदयंत्यापहा, पाण्याने भिजवता येत नाही जलतत्व ज्यांनी आहे त्यांनी. वायू जी तत्व आहे न शोषयती मारुतः म्हणून सांगतात, परंतु आकाशतत्वाचं वर्णन नाही. हे खूप वैज्ञानिक आपण शिकायला लागलेलो आहे हे समजून घेतलं पाहिजे. याचे कारण असे आहे की आकाशात कोणतीच क्रिया करण्याची शक्ती नाही. क्रिया विकृती करण्याची शक्ती तर या चार भूतांमध्येच आहे. आकाश केवळ या सर्वांना अवकाश देते किंवा जागा देते. पहा, आता भाग असा आहे की याच्याबद्दल आपण आणखीन पुढे बोलणार आहोत, लक्षात घ्या. अवकाश तत्व किंवा आकाश तत्व जे आहे हे सर्व व्याप्त मानलेलं आहे. अवकाश तत्व ह्या तत्वाला ते सुद्धा जागा देऊ शकत नाही, ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. कारण ह्या अवकाशाला किंवा ह्या आकाशाला सुद्धा ह्या आत्मतत्वाने व्यापलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या परमात्मतत्वाने व्यापलेलं आहे. पहा, हे आकाशसुद्धा त्याच्यामध्ये येतं. बऱ्याचदा आपल्याला असं लक्षात येतं की त्या आकाशाचा विस्तार होत जातो, आकाशाचा विस्तार होतो, नवीन नवीन ग्रहांना जागा केली जाते किंवा ते आत्ता जे आहे ते एका केंद्रापासून विस्तारित होत चाललेले आहेत ग्रह. सूर्यमालेच्या ज्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं तर ते ग्रह एकमेकापासून लांब जातात, त्यांच्यासाठी जागा निर्माण केली जाते. ते आकाश विस्तारतं, ते कशामध्ये विस्तारतं? प्रत्यक्षामध्ये त्याचा विस्तार करायला त्याला कुठे जागा मिळते? ते सर्वव्यापी परमात्मा तत्व आहे. परंतु आकाश सुद्धा त्याला व्याप्त करू शकत नाही. परंतु इथे आकाश न म्हणण्याचं कारण काय आहे हे पुढे मी तुम्हाला सांगेन. पृथ्वी पहा, जल, तेज, वायू ही चारी तत्व आकाशापासूनच उत्पन्न होतात, पण ते आपल्या कारणभूत असलेल्या आकाशातही कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न करू शकत नाहीत. अर्थात पृथ्वी आकाशाचे छेदन करू शकत नाही, जल भिजवू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही आणि वारा वाळवू शकत नाही. जर ही चारी तत्वे आपल्या कारणभूत आकाशाला, आकाशाचे कारण असलेल्या महत्तत्वाला आणि महत्तत्वाचे कारणभूत असलेल्या प्रकृतीलाही कोणती क्षती पोहोचवू शकत नाहीत, तर प्रकृतीपासून संपूर्णपणे वेगळ्या असलेल्या शरीरीपर्यंत हे पोहोचूच कसे शकतील? या गुणयुक्त पदार्थांची त्या निर्गुण तत्वापर्यंत मजल कशी जाऊ शकते? जाऊ शकत नाही. अध्याय 13वा श्लोक 31वा. शरीरी नित्य तत्व आहे. पृथ्वी इत्यादी चारी तत्वांना याच्याकडून सत्ता किंवा स्फूर्ती मिळते पहा. म्हणून ज्याच्याकडून यांना सत्ता किंवा स्फूर्ती मिळते त्याला हे कसे विकृत करू शकतील? हा शरीरी सर्वव्यापक आहे आणि पृथ्वी इत्यादी चारी तत्वे व्याप्य आहेत, अर्थात शरीरीच्या अंतर्गत आहेत. म्हणून व्याप्य वस्तू व्यापकाला कशी नुकसान पोहोचवू शकणार? त्याला नुकसान पोहोचविणे शक्यच नाही. येथे युद्धाचा प्रसंग आहे. हे सर्व कुटुंबी मृत्युमुखी पडतील अशा कल्पनेने अर्जुन शोक करीत आहेत. म्हणून भगवान म्हणतात की हे कसे मरतील, कारण तेथपर्यंत शस्त्रास्त्रांची क्रिया पोहोचतच नाही. अर्थात शस्त्राने शरीर कापले गेले तरी शरीरही कापला जात नाही.
अग्न्यस्त्राच्या द्वारा शरीर जळून गेले तरी शरीरी जळत नाही. पहा, वरुणास्त्रद्वारा शरीर भिजवले गेले तरी शरीरी ओला होत नाही आणि वायव्यास्त्रद्वारा शरीर वाळवले तरीही शरीरी वाळला जात नाही. तात्पर्य, अस्त्रशस्त्राद्वारा शरीर मृत्युमुखी पडले तरी शरीरी मरत नाही, तर जसाच्या तसाच निर्विकार राहतो. म्हणून याविषयी शोक करणे हे तुझे केवळ अज्ञान आहे. पहा, परिशिष्ट भाव असा आहे की आपण म्हणतो की शरीर आहे, तर परिवर्तन शरीरात होते आहेत म्हणजे शरीरीत होत नाही. पहा, जसे लाकूड आहे तर विकृती लाकडात येते, आहेत येत नाही. लाकूड कापते, आहे कापत नाही. लाकूड जळते, आहे जळत नाही. लाकूड ओले होते, आहे ओले होत नाही. लाकूड सुकते, आहे सुकत नाही. लाकूड कधीही एकरूप राहतच नाही आणि आहे कधी अनेक रूप होतच नाही. पहा, मागच्या एका भागामध्ये आपण अनादराबद्दल, ज्ञानाबद्दल बोललो होतो, तर इथे आपल्याला त्याचा एक उल्लेख घ्यायचा राहिला होता, तो घेऊया की आपल्या माहितीचा अनादर करणे याचे तात्पर्य असे आहे की आपल्या माहितीनुसार कार्य न करणे. जसे खरे बोलणे योग्य आहे आणि खोटे बोलणे योग्य नाही असे आपण जाणत असूनही स्वार्थासाठी आपण खोटे बोलतो. कोणी एखादा आपल्याला सुख देत असेल तर त्यावेळी आपल्याला चांगले वाटते आणि दुःख देत असेल तर वाईट वाटते, असे जाणत असूनही आपल्या सुखासाठी दुसऱ्याला दुःख देतो. तसेच हे शरीर इत्यादी सर्व जाणणारे राहणारे असे आम्ही जाणतो, तरीसुद्धा आपण या शरीराविषयी मोहममता ठेवतो. यालाच आपल्या माहितीचा अनादर करणे असं म्हणतात. पहा, आता ज्ञान होतं, आपण पाहिलं की अनुभूतीमुळे तो जो प्रवास आहे माहितीपासूनचा ते ज्ञानापर्यंतचा, तर तो प्रवास आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावा. इथे या ठिकाणी शरीरीचं किंवा देहीचं जे काही वर्णन आलेलं आहे त्यामध्ये प्रकर्षाने एक गोष्ट सांगतात की याच्यावर प्रभाव पंचमहाभूतांचा होत नाही. पहा, किंबहुना ते पंचमहाभूतांचं सृजन स्वतःच करत आहे. पहा, आपल्याला ज्यावेळेला अष्टाविध आपण प्रकृती पाहू, प्रकृती नेमकी कशी जन्माला आली, आकाशतत्व पण त्यातला आहे, आकाशतत्व पण त्यामध्ये आहे. त्यावेळेला आपण 7व्या अध्यायामध्ये हे सगळं व्यवस्थित शिकू की ज्यावेळेला मग आकाशतत्वाचं महत्त्व मी सांगेन तुम्हाला, आणि इथे नसण्याचं वर्णन त्याचं का नाही आलेलं ह्या ह्याच्यामध्ये तेही सांगेन. पहा, परंतु सर्वसाधारणपणे आपल्याला परमात्मतत्व जाणत असताना तत्वतः आकाशतत्व जर कळालं तर आपण पंचमहाभूतच एकूण जर मुळात कळाली आणि त्यातलंही आकाशतत्व नेमकं काय आहे हे आपल्याला समजलं तर ते आकाशतत्व ज्या शून्यातून निर्माण झालं ते शून्य आपल्याला समजू शकेल आणि ते शून्य ज्या परमात्मतत्वातून निर्माण झालं ते परमात्मतत्वही समजू शकेल. पहा, पण समजण्याचा अर्थ जो आहे तो बुद्धी किंवा इंद्रियांनी समजण्याचा इथे भावार्थ कुणी घेऊ नये हे समजून घ्यावा. हा जो श्लोक आहे ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने शरीरी हा स्वतंत्र आहे पंचमहाभूतापासून हे सांगतात ते आपण समजून घेतलेलं आहे. आता जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.